फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction, Pol Builders and Developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
देवगड तालुक्यातील फणसगाव पंचायत समिती मतदारसंघातून भाजपा शिवसेना महायुतीच्या माध्यमातून भाजपाच्या कमळ या निशाणीवरती समृद्धी संतोष चव्हाण या फणसगाव पंचायत समिती मतदारसंघामध्ये आपलं नशीब आजमावत आहेत. पंचायत समिती निवडणूक लढविण्याची ही त्यांची पहिलीच वेळ आहे. किंबहुना राजकीयदृष्ट्या त्यांचा हा पहिलाच प्रवेश म्हणावा लागेल राजकारणामध्ये. आपल्यासोबत आहेत समृद्धी चव्हाण. समृद्धीची खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. थेट पंचायत समितीची उमेदवारी तुम्हाला मिळाली आहे. एकतर बघितलं तर अत्यंत भाऊ गर्दी, एका तिकिटीसाठी जवळपास जवळजवळ 20-20, 25-25 जण इच्छुक असताना सुद्धा तुमच्यावरती पक्षश्रेष्ठींनी विश्वास ठेवला आहे, त्याबद्दल काय पहिली भावना?
आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब, तसेच प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, तसेच कोकणचे म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे भाग्यविधाते सन्माननीय नारायण राणे साहेब, तर या सर्वांनी जो माझ्यावरती विश्वास ठेवला आहे, तसंच सन्माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री तरुण आणि तडफदार व्यक्तिमत्व असलेले आमचे नितेशजी राणे साहेब यांनी हा जो माझ्यावरती विश्वास ठेवला आहे तो मी नक्कीच सार्थकी लावण्याचा प्रयत्न करेन. आणि जसं तुम्ही म्हणालात की पहिल्यांदाच मला म्हणजे पहिलीच वेळ आणि पंचायत समिती लढवण्याची संधी मिळते, तर मी खरंच स्वतःला खूप भाग्यवान समजते. कारण लहानपणापासून जेव्हापासून राजकारण म्हणजे जेव्हापासून मला समजायला लागलं तेव्हापासून मी माझ्या वडिलांना फक्त राणे समर्थक म्हणून काम करताना बघितलं. त्यामुळे लहानपणापासूनच राणे साहेबांविषयी प्रेम आणि आदर हा नेहमी माझ्या मनात आहे आणि तो कायम तसाच राहील. तसेच पडेल मंडल अध्यक्ष सन्माननीय महेशजी नारकर काकांनासुद्धा मी अगदी जवळून अनुभवते, अगदी लहानपणापासून. मी काकाच म्हणेन, कारण जरी ते मंडल अध्यक्ष असले तरी माझं आणि त्यांचं नातं हे अगदी कुटुंबासारखं आहे. त्यांनी मला मुलीप्रमाणेच लहानपणापासून वाढवलेलं आहे. तर त्यांना मी या विभागामध्ये काम करताना लहानपणापासून बघते. तर ज्या उत्साहाने आपले पालकमंत्री काम करतात त्याच उत्साहाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली या फणसगाव विभागामध्ये महेशजी नारकर ज्या पद्धतीने काम करतात त्या पद्धतीने मी असा विश्वास दाखवते की नक्कीच विजय हा आमचा असेल. आणि
समृद्धीजी, बघितलं आपण आता असं म्हणालात की वडील तुमचे माजी सरपंच आहेत, त्यांना तुम्ही राजकीय काम करताना पाहिलात.
हो. हो.
राजकारणापेक्षा समाजकार्य हे महत्त्वाचं असतं.
हो.
त्याच्यामध्ये राणे समर्थ म्हणून त्यांनी आतापर्यंत आपली राजकीय कारकीर्द जी आहे ती पूर्ण केलेली आहे आणि यापुढे ते तसंच काम करणार आहेत. त्याच्यासोबतच तुम्ही आता ज्यांचा उल्लेख केलात आपले महेश नारकर यांना तो सुद्धा काम करणं पाहिलं. आत्ता हे स्वतः तुम्हाला हे काम करण्याची संधी मिळणार आहे.
हो.
ही संधी मिळत असतानाच काही आव्हानंसुद्धा समोर असणार आहेत. जसं की आपण घरातनं पाहणं वेगळं असतं आणि प्रत्यक्ष ते अनुभवणं वेगळं असतं. क्रिकेटची मॅच आपण स्क्रीनवरती पाहतो आणि स्वतः जेव्हा जातो क्रिकेट खेळायला तेव्हा ते वेगळं असतं. तुम्ही भजन आपण गाताना पाहतो आणि स्वतः भजन गाणं 100-150 किंवा 1000 माणसांसमोर तो फार अनुभव वेगळा असतो.
बरोबर.
तुम्ही स्वतः भजनी बुवा पण आहात. संपूर्ण जिल्ह्यामध्ये तुमची एक ख्याती आहे की महिला भजनी बुवा म्हणून. तर त्यासोबतच आपण बघितलं तर आता प्रत्यक्ष राजकीय कारकिर्दीला सुरुवात करताय. काय वाटते तुम्हाला की नेमकी आपल्या ह्या पंचायत समिती मतदारसंघामध्ये कुठली आव्हानं आहेत, कुठल्या समस्या आहेत, नागरिकांना नेमकं काय अपेक्षित आहे जे अजून पाईपलाईनमध्ये असेल म्हणा किंवा अपूर्ण असेल म्हणा किंवा सुरुवातच झाली नाही आहे ज्याची सुरुवात करायला हवी आहे, अशी कोणती कामं तुम्हाला वाटत आहेत?
रस्ते, वीज वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या होतच असतात. पण मी स्वतः एक तरुण आहे. या विभागात मी आता लहानाची मोठे झाली, तर तरुणांच्या हाताला रोजगार कसा मिळेल याच्याकडे मी जास्तीत जास्त लक्ष देण्याचा प्रयत्न करेन. आणि याकडे म्हणजे ती एक कमी मला वाटते, तर मी प्रामाणिक प्रयत्न करेन की तरुणांच्या हाताला रोजगार जर इथेच मिळाला तर आज गावात आपण बघतोय सगळीकडे की आता म्हणजे माझ्या गावची परिस्थिती मी सांगेन की आज तरुण मुलांच्या हाताला रोजगार नाही आहे जिल्ह्यात. त्यामुळे गावात बघितलं तर फक्त आई वडील राहतात, म्हातारे आजी आजोबा राहतात, तर त्यांना आधारही कुणाचा असा नसतो की म्हणजे मुलं मुंबईला राहतात का, तर त्यांच्या हाताला रोजगार नाही आहे म्हणून. जर त्या मुलांना रोजगार इथे उपलब्ध झाला तर नक्कीच इथे अजून म्हणजे जे त्यांचे आई वडील आहेत त्यांना आधारसुद्धा होईल आणि त्यांच्या हाताला काम मिळेल तरुणांच्या.
नाही, हे बोलणं आहेच बरोबर. त्यासाठी नेमकं काय करावं लागेल? रोजगार मिळण्यासाठीच नेमकं काय विजन असेल? कारण म्हणजे हा पहिलाच तुमचा इंटरव्ह्यू आहे खरं म्हणजे, तरीसुद्धा मी विचारतोय का तर तुम्ही पूर्ण ह्या फणसगाव पंचायत समिती मतदारसंघातील 10 गावांमध्ये नव्हे, एक नसन्नस एक ग्रामीण भागातील एक युवती जिला बेरोजगार आणि रोजगार, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर पैसे मिळायला हवेत, रोजगार मिळायला हवा, आपणास घरच्या घरी इथला स्थानिक पातळीवरती रोजगार मिळायला पाहिजे, ही प्रत्येक युवक युवतीची इथे एक मनीषा असते.
हो.
परंतु ते पूर्ण होताना दिसत नाही. तसे बघितलं तर आता पालकमंत्र्यांच्या काळामध्ये हा थोडासा बदल होताना दिसतोय. स्वयंरोजगाराचं सुद्धा साधन पुढे आहे. जिल्हा बँकेच्या माध्यमातून विविध महिलांसाठी काही योजना असतील, उमेदसारखा प्रकल्प आहे राज्य शासनाचा, ज्याच्या माध्यमातून स्वयंरोजगारातून महिला आर्थिक सक्षम, आर्थिक निर्भर होतात, स्वावलंबी बनतायत.
हो.
स्वतः स्वावलंबी होत असतानाच त्या कुटुंबाला सुद्धा आपल्या आर्थिक हातभार लावू शकतात, तर त्यासाठी काही योजना राबवायचा आपला मानस आहे का?
हो, नक्कीच मी तसाही प्रयत्न करणार आहे.
तर काय सांगाल, एक शेवटचा प्रश्न, काय विश्वास वाटतो आणि कशाचा विश्वास वाटतो हा किंवा माझाच विजय होईल असं?
मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री ज्या उत्साहाने काम करतायत, विकास कामं करतायत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या विभागामध्ये महेशजी नारकर साहेब ज्या पद्धतीने कामं करतायत, अगदी म्हणजे घराघरापर्यंत पोचलेलं नेतृत्व असं मी म्हणेन महेशजी नारकर यांना. तर मला इतका 100% विश्वास आहे, त्यांच्या कामांवरती मला विश्वास आहे, त्यांनी केलेल्या कामांवरून मला हा विश्वास वाटतो की निश्चितच आमचा विजय असेल.
तर ह्या होत्या समृद्धी संतोष चव्हाण, ज्या फणसगाव पंचायत समिती मतदारसंघामध्ये भाजपाच्या कमळ या निशाणीवरती पंचायत समितीची निवडणूक लढवत आहेत. येत्या 5 तारखेला मतदाना दिवशी मतदार आपल्याला विकास ह्या मुद्द्यावरतीच मतदान करतील. पालकमंत्री नितेश राणे असतील म्हणा किंवा इथले पडेल मंडल अध्यक्ष असणारे महेश नारकर असतील म्हणा, आपले वडील संतोष चव्हाण असतील म्हणा, यांना आपण काम करताना पाहिलेलं आहे. त्यांचा विकासाचे जे काही त्यांची ध्येयदृष्टी आहेत त्याला अनुसरूनच आपण ह्या फणसगाव पंचायत समितीच्या सर्वांगीण विकासासाठी यापुढे कटिबद्ध असणार आहे अशा प्रकारची ग्वाही देतानाच मतदारांनी आपल्यावरती विश्वास ठेवावा आणि भरघोस मतांनी आपणास निवडून देऊन आपली सेवा करण्याची संधी द्यावी असं आवाहनसुद्धा समृद्धी चव्हाण यांनी केलेलं आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधू न्यूज, देवगड.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.